H B N C six. ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवस आपल्या गावासाठी महत्त्वाचा दिवस. आता पाहूया ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवस म्हणजे नक्की काय. दर महिन्याला एकदा आपल्या गावच्या अंगणवाडी केंद्रात हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी आरोग्य सेविका, पुरुष आरोग्य कर्मचारी आणि अंगणवाडी ताई एकत्र येऊन गावातील लोकांना आरोग्य सेवा देतात. आता बघूया की या दिवशी नक्की काय काय होत असतं. आरोग्य सेविका लहान मुलांचं लसीकरण करते. गरोदर मातांची तपासणी करून त्यांना बाळंतपणाआधी लागणाऱ्या आवश्यक सेवा देते. कुटुंब नियोजनाबद्दल माहिती देते आणि योग्य मार्गदर्शन करते. छोट्या आजारांवर प्राथमिक उपचार करते आणि गरज असेल तर रुग्णांना आरोग्य केंद्रात जाण्याचा सल्ला देते. गावातील प्रत्येकाने या दिवशी उपस्थित राहावं. विशेषतः ग्रामपंचायतच्या महिला सदस्यांनी, गरोदर मातांनी, लहान मुलं असलेल्या मातांनी, किशोरवयीन मुलींनी, गावातील इतर नागरिकांनी. हा दिवस म्हणजे आपल्या गावासाठी एक आरोग्याचा सणच असावा बरं का. म्हणजे प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या आरोग्य विषयांवर माहिती घ्यावी. गावभर संदेश देऊन, जाहिरात करून लोकांना उपस्थित राहण्यासाठी प्रेरित करावं. महिला बचत गट, ग्रामपंचायत आणि स्थानिक कार्यकर्ते यांनी यात सक्रिय सहभाग घ्यावा. आता जाणून घेऊयात ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवसासाठी आरोग्यविषयक मुद्दे. गर्भवती मातांची काळजी, यामध्ये योग्य आहार, बाळंतपणाच्या आधी होणाऱ्या तपासण्या आणि धोक्याची लक्षणं, सुरक्षित बाळंतपण आणि त्यानंतरची काळजी, यामध्ये बाळंतपणाचं नियोजन आणि महत्त्वाच्या सेवा. पहिल्या सहा महिन्यात फक्त स्तनपान आणि त्यानंतर पूरक आहार, यामध्ये नवजात बाळांसाठी पोषण कसं असावं. लसीकरणाचे फायदे, यामध्ये नवजात बाळांचे आणि लहान मुलांचं लसीकरण याचं वेळापत्रक आणि महत्त्व. स्वच्छ पाणी आणि स्वच्छता, यामध्ये गावात आरोग्यासाठी स्वच्छता आणि स्वच्छ पाण्याचं महत्त्व. कुटुंब नियोजन, यामध्ये लवकर लग्न टाळा, पहिलं मूल उशिरा घ्या आणि दोन मुलांमध्ये योग्य अंतर ठेवा. किशोरवयीन मुलामुलींचं आरोग्य, यामध्ये योग्य पोषण, मासिक पाळीतील स्वच्छता, शिक्षणाचं महत्त्व. संसर्गजन्य आजारांचं नियंत्रण, यामध्ये मलेरिया, क्षयरोग व इतर संसर्गजन्य आजार कसे टाळायचे. गुटखा आणि दारूबंदी, यामध्ये व्यसनमुक्त गावासाठी एकत्र प्रयत्न करूया.
आता जाणून घेऊयात तुमचं योगदान काय असू शकतं. घर भेटीवेळी त्यांच्या घरी गेल्यानंतर महत्त्वाच्या व्यक्तींची यादी तयार करा, जसे की गरोदर माता आणि नवजात बालकं, कुपोषित मुलं, क्षयरोगावर औषधं घेणारे रुग्ण, डॉक्टरांकडे न गेलेले तापाचे रुग्ण, गर्भनिरोधक सेवा घेऊ इच्छिणारी जोडपी, आरोग्य सेविकेला भेटण्याची इच्छा असणारे इतर नागरिक. या लोकांना पुढच्या व्हीएचएनडी दिवशी उपस्थित राहायला सांगा. गावात नव्याने आलेल्या रहिवाशांनाही तपासणीसाठी बोलवा. वाड्या वस्त्यांवरील राहणाऱ्या लोकांना या दिवसाची माहिती द्या. दृष्टीदोष असलेल्यांची तपासणी होण्यासाठी त्यांना उपस्थित राहण्यास सांगा. आता जाणून घेऊयात व्हीएचएनडी योग्य प्रकारे कसा आयोजित करावा. आरोग्य सेविका आणि अंगणवाडी सेविकांसोबत आधीच तारीख निश्चित करा. ग्रामपंचायतीच्या आरोग्य समितीला आणि गावकऱ्यांना वेळेवर माहिती द्या. गावभर जाहिरात करून जास्तीत जास्त लोकांना सहभागी होण्यासाठी प्रेरित करा. आता आपण सर्व मिळून आरोग्य आणि पोषणासाठी पुढाकार घेऊया आणि आपलं गाव अधिक निरोगी करूया.